नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यावर्षी रक्षाबंधन कधी आहे? आठ की नऊ ऑगस्ट? शुभ दिवस कोणता? किती वाजता बांधावी राखी? मित्रांनो, भावबंध मजबूत करणारा, प्रेमाचं नातं घट्ट करणारा आणि रक्षावचनाची आठवण करून देणारा रक्षाबंधन हा सण प्रत्येक भावाला आणि बहिणीला खूप खास वाटतो. पण यावर्षी दोन हजार पंचवीस मध्ये एक मोठा संभ्रम आहे. रक्षाबंधन नक्की आठ ऑगस्ट रोजी साजरा करायचा की नऊ ऑगस्टला? आणि नारळी पौर्णिमा आणि राखी हे एकाच दिवशी आहेत की वेगवेगळ्या दिवशी? चुकीच्या वेळेवर किंवा चुकीच्या दिवशी राखी बांधली गेली तर शुभ परिणाम मिळत नाही. म्हणूनच योग्य दिवस, योग्य मुहूर्त जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं असतं. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्षाबंधनाच्या तारखेवर गोंधळ पाहायला मिळतो आहे. अनेक लोक विचारतात, रक्षाबंधन केव्हा आहे, कोणत्या शुभ मुहूर्तावर राखी बांधावी? याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवारच्या दिवशी आहे. हो मित्रांनो, नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवारच्या दिवशी आहे आणि शुक्रवारी आठ ऑगस्टच्या दिवशी ही पौर्णिमा दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार आहे. दोन वाजून बारा मिनिटांनी ही पौर्णिमा सुरू होईल आणि ही पौर्णिमा संपणार आहे नऊ ऑगस्ट शनिवारच्या दिवशी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी. तर नारळी पौर्णिमा आठ ऑगस्टलाच आहे, परंतु रक्षाबंधन हा सण साजरा होईल तो नऊ ऑगस्टच्या दिवशी शनिवारी. आठ ऑगस्टला हा सण साजरा करायचा नाही. तुम्ही हा सण साजरा करायचा आहे नऊ ऑगस्ट वार शनिवारच्या दिवशी. हाच शुभ दिवस आहे रक्षाबंधन सण साजरा करण्याचा. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे योग्य वेळ कोणती, शुभ मुहूर्त कोणता. तर मित्रांनो, लक्षात घ्या की पौर्णिमा ही आठ ऑगस्ट शुक्रवारी सुरू होणार आहे दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी आणि संपणार आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी नऊ ऑगस्ट शनिवारच्या दिवशी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत. तर तुमच्याकडे जी शुभ वेळ राहणार आहे ती म्हणजे नऊ ऑगस्टच्या दिवशी शनिवारच्या दिवशी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते दुपारी पौर्णिमे संपेपर्यंत एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत, म्हणजे सात तास सहा मिनिटं तुम्हाला मिळणार आहेत रक्षाबंधन सण साजरा करण्याचा. म्हणजे सोप्या रीतीनं बघायला गेलं तर नऊ तारखेला नऊ ऑगस्ट शनिवारच्या दिवशी सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत तुम्ही राखी केव्हाही बांधू शकतात. आणि यावर्षी सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे यावर्षी भद्रा काळ नाही, भद्राची छाया नाही, म्हणून कोणताही अशुभ वेळ नाही. तुम्ही सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत नऊ तारखेला राखी केव्हाही बांधू शकतात. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.